नमस्कार मंडळी, भाद्रपद शुक्ल चतुर्दशी गणपती बाप्पांचं आगमन होता. तर हे आमच्या घरात विराजमान झालेले गणपती बाप्पा. रेवतळे मालवण या भागातील श्री संतोष कोळंबकर यांच्या गणेश चित्रशाळेत आमच्या गणपती बाप्पांची मूर्ती बनवली जाते. विड्याचा पान ठेवून गणेश चित्रशाळेतून गणपती बाप्पांची मूर्ती आम्ही आदल्या दिवशीच घराकडे आणतो. अगरबत्ती ओवाळून आणि गणपती बाप्पांची दृष्ट करून त्यांचं स्वागत आमच्या घरात केला गेला. गणपती बाप्पा जेव्हा घरात येतात ना, तो आनंद शब्दात सांगू शकत नाही. गणपती बाप्पा आपल्या आसनावर विराजमान झाले. पूर्वीच्या काळात नैसर्गिक झाडांपासून माटवीची सजावट आणि गणपतीचा डेकोरेशन केला जात असा आणि आजही प ही परंपरा जोपासली जाते. गौरी मातेसाठी एका कलशावर हळदी कुंकवाची नऊ बोटा आणि मागे स्वस्तिक उमटवला जाता. तांब्यात हळद कुंकू, गंध, अक्षता, दुर्वा, तुळशी, बेल, फुला, सुपारी, नाणी, शमी असा सगळा घातला जाता. त्यानंतर त्याच्यात पाणी घालून फुलपत्री आणि हळदीची रोपा पण ठेवली जातात. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा होण्याआधी गौरी मातेचं आगमन होता. त्यामुळे आमच्या तुळशी वृंदावनाकडून पुढील प्रवेशद्वारातून गौरी मातेक मम्मी घेऊन येता. आमच्या इकडे गणपती बाप्पा, महादेव आणि गौरी मातेचा एकाच दिवशी पूजन केला जाता. भटजी काका इल्यानंतर गणपती बाप्पा, महादेव, गौरी माता, पंचतत्वा यांची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करण्यात येली. दुपारी आरती वगैरे केल्यानंतर नैवेद्य दाखवण्यात येलो आणि आमच्याकडे पाच पानांचो नैवेद्य दाखविलो जाता. आमच्या पूर्ण घरात सगळ्या रूममध्ये लादी असतात, फक्त ही एकच रूम असा जी शेणाची जमीन आम्ही ठेवलेली असा, कारण इकडे गणपती बाप्पांचे उत्सव, नवरात्र आणि खंडेनवमी होतं, त्यामुळे आम्ही मुद्दामच ही अशी पारंपरिक पद्धतीने ठेवलेला असा. वाडीतील गणपती बाप्पांची एकत्रित आरती रात्री केली जाते. पहिलो दिवस फक्त करण्यात नाही, चंद्र दिसत म्हणून. आणि असे हे पाच दिवस साजरे केले जातात आणि काही दिवसांचे अकरा दिवस पण गणपती असतात, मग त्यानुसार के पाचव्या दिवशी आमच्याकडे म्हामदा असतात, कारण ह्यो गणपती बाप्पांचा विसर्जनाचा दिवस असा, त्याच्यामुळे मालवणी वडे आमच्याकडे हे हमखास केले जातात आणि पाच फळांचो नैवेद्य ह्यो समुद्रावर इतरांका वाटण्यासाठी आम्ही बनवून ठेवतो. त्यानंतर भटजी काका इल्यानंतर गणपती बाप्पांची उत्तर पूजा केली जाता. त्याच्यानंतर मग सगळी आरती परत करतात वाड्यातले जे गणपती पाच दिवसांचे आहेत तिकडे सगळीकडे.
नंतर बाहेर आमच्या खळ्यात मी रांगोळी काढले, कारण गणपती बाप्पांका थंय ठेवण्यात येणार होते. गौरी मातेसाठी आमच्याकडे शेगलाची भाजी, गुळचूळ, तांदळाची भाकरी आणि लाडू ह्यो असो नैवेद्य दाखवलो जातो. त्यामुळे मग मम्मी इकडे ना नैवेद्य दाखवत होती. नंतर मग गणपती बाप्पांच्या निरोपाची तयारी करण्यात आली. खूप जड होता मन, म्हणजे नकोसं वाटतं की बाबा अजून काही दिवस ते राहिले असते तर, असा आपल्याला वाटत होता. उत्तर पूजेचे तांदूळ मम्मी गणपती बाप्पांका वाहता असा. त्यानंतर मी पण इकडे वाहत असाय. आणि देवा बाप्पाकडे काय मागतलं त्यांनी दिला तर खूपच असा, पण तरी पण तुझा आशीर्वाद रवान देत. गणपती बाप्पांका बाहेर ठेवल्यानंतर गौरी मातेक पण तुळशी वृंदावनाकडे ठेवण्यात येतं आणि गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर मग आम्ही गौरी मातेचा पण विसर्जन करतो. वाड्यातील सर्व गणपती बाप्पा पाच दिवसांचे विसर्जनासाठी एकत्रितपणे कुरण या ठिकाणी नेण्यात येतात. मालवणातील कुरण भागाजवळील समुद्रकिनाऱ्यावर आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन केला जातं. गणपती बाप्पांची आरती करण्यात येतली, त्यामुळे मग अशी वाळू खणून त्याच्यात कापूर पेटवले जातात आणि ही आरतीसाठीची तयारी चालू असते. नंतर मग वाटण्यासाठी आणलेलो प्रसाद गणपती बाप्पांच्या पाटावर ठेवण्यात येतं आणि मग सगळ्यांका वाटण्यात येतं. तर हे सगळे पाच दिवसांचे गणपती बाप्पा निरोपासाठी सज्ज असत आणि खूप दुःख होता. माझ्या तुमच्या सगळ्यांच्या मनातील एकच फिलिंग म्हणजे नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना, गणराया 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 हो. हे पाच दिवस किती पटपट जातात ना, कायच समजत नाही. म्हणजे असं वाटतं की आत्ता तर गणपती बाप्पा इले होते आणि लगेच विसर्जन असा, म्हणजे खूप असं वाटतं की अरे अजून थोडे दिवस थांबले असते तर. पण काही गोष्टी असतात नियमानुसार आपल्याला करूचाच लागतं. तर असा या आमच्याकडे समुद्रात गणपती बाप्पांचा विसर्जन केला जाता. तुमच्याकडे कसा केला जाता माका नक्की सांगा. तर ह्यो दुर्मिळ क्षण माका ह्याच वेळी अनुभवाक मिळता जेव्हा आमचे बाप्पा भावूक होतात आणि प्रत्येक माणूस भावूकच होता जेव्हा गणपती बाप्पांचा विसर्जन होता. रेती अशी गणपती बाप्पांच्या पाटावर ठेवली जाते आणि ती घरावर आणि झाडांवर नंतर पसरवली जाते. घराकडे गेल्यानंतर गौरी मातेच्या विसर्जनाची तयारी करतो आणि आरती वगैरे करून नंतर मग भाजी भाकरी इतरांका वाटली जाते.
सुवासिनी आणि नंतर मग इतरांका ही अशी भाजी भाकरी प्रसाद म्हणून वाटलो जाता. आणि आमच्याकडे नंतर महादेवांची आरती पण केली जाता. तर तुमका कसो वाटलो व्हिडिओ माका नक्की आवर्जून सांगा. धन्यवाद मंडळी.